नमस्कार मित्रांनो, Trading House या आपल्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज पाच तारीख पाच मार्च दोन हजार चोवीस म्हणजे मंगळवार, उद्या बुधवार आहे. आजचा व्हिडिओ आपण उद्यासाठी बनवतो आहे, सहा मार्च दोन हजार चोवीससाठी. उद्या बँक निफ्टीची एक्सपायरी आहे, त्याच्यामुळे आजचा व्हिडिओ फार इंटरेस्टिंग होणार आहे. आज मी तुम्हाला एकदम महत्त्वाच्या लेवल देणार आहे. आपण बघूयात निफ्टीचा डे चार्ट. हा निफ्टीचा डे चार्ट आहे. डे चार्टमध्ये बघा बघा मी हा चार्ट झूम इन केला, याच्यामध्ये ना बावीस हजार एकशे तेरा पॉईंट पन्नास ह्या लेवलला ब्रेकआउट आलेला आहे आणि प्राईस त्या प्राईसच्या वरतीच आहे. इवन प्राईस आपण तीन दिवसाचं जर मार्केट बघितलं, सॅटर्डे, मंडे आणि ट्यूजडे आजचं, तर तिन्ही दिवसाच्या मार्केटमध्ये प्राईस जवळजवळ त्याच लेवलला कन्सॉलिडेट होती आहे, पण प्राईस ब्रेकडाऊन देत नाही आहे. आता आपण पाच मिनटाचा चार्ट बघूयात, इंटरडे चार्ट. आज निफ्टीने एक्झॅक्टली काय केलं ते आपल्याला त्याच्यातनं माहिती पडेल. हा बघा मित्रांनो, हा इंटरडेचा चार्ट आहे, आजच्या दिवसाचा चार्ट. याच्यामध्ये आज आपण बघितलं मार्केटमध्ये गॅप डाऊन ओपन झालं. त्याच्यानंतर मार्केटमध्ये मी तुम्हाला एक काल एक लेवल दिलेली बावीस हजार तीनशे साठ ते बावीस हजार तीनशे पन्नास ही एक लेवल होती, ज्याच्यामध्ये असे चान्सेस होते की मार्केट ॲज अ सपोर्ट म्हणून काम करेल. पण ही बघा, ही ही पहिली जी कॅन्डल आहे, ही पहिली कॅन्डल, ही बघा ही पहिली कॅन्डल, ज्याच्यामध्ये पहिल्या कॅन्डलने सी पी आरला पण टच केलं आणि खालच्या लेवलला पण टच केलं. एवढी मोठी कॅन्डल तयार झाली. म्हणजे जर पहिली जर कॅन्डल जर आपण बघितली तर पहिल्या कॅन्डलने जवळजवळ एटी थ्री पॉईंटचा मूव दिला पहिल्या पाच मिनिटाच्या कॅन्डलमध्ये, ज्याच्यातनं आपल्याला एक्झॅक्टली इथे पडलं की मार्केटमध्ये आज मोठी व्होलॅटिलिटी राहणार आहे. याची कल्पना मी तुम्हाला काल पण दिलेली, तुम्हाला सांगितलेलं सॅटर्डे आणि मंडेमध्ये मार्केट एकाच रेंजमध्ये ट्रॅव्हल करत होतं, त्याच्यामुळे चान्सेस आहेत की उद्या मार्केट ट्रेंडिंग राहील आणि आज मार्केट ट्रेंडिंगच होतं बघा. तर पहिलीच कॅन्डल एवढी मोठी तयार झाली. त्याच्यानंतर मी तुम्हाला एक ही खालची एक लेवल दिलेली, ही लेवल तुम्हाला मी आमचा जो संडे स्पेशल व्हिडिओ आहे त्याच्यामध्ये ही लेवल दिलेली आणि तुम्हाला सांगितलेलं ही लेवल ह्या वीकमध्ये ॲज अ चांगला सपोर्ट म्हणून काम करेल. आज बघा मार्केट बरोबर इकडनं बावीस हजार दोनशे ऐंशीच्या लेवलला आलं आणि तिकडे त्यांनी डबल बॉटम बनवली आणि त्याच्यानंतर परफेक्ट सी पी आरपर्यंत जाऊन मार्केट थांबलं. सो त्याच्यामुळे जर कोणी जर संडेचा आमचा व्हिडिओ बघितला असेल तर त्याने जर ही लेवल जर तिथे चार्टवर काढून ठेवली असेल तर त्याला नक्कीच आज चांगला प्रॉफिट झाला असेल. आता आपण बघूयात बँक निफ्टीमध्ये आज काय झालं. बघा हा बँक निफ्टीचा चार्ट आहे. बँक निफ्टीमध्ये मी तुम्हाला काल सांगितलेलं की बँक निफ्टीमध्ये जर पाहिजे असेल तर उद्या जर बेरिश ॲक्शन तयार झाली तर बँक निफ्टी सेल करा. पण बँक निफ्टीमध्ये हा आजचा जो लो ब्रेकडाऊनच झाला नाही, त्याच्यामुळे बँक निफ्टीमध्ये सेलचा ट्रेड ट्रिगरच झाला नाही. इव्हन बँक निफ्टी वरती गेली, पण जर म बँक निफ्टी वरती गेली असेल तर हा एक फॉल्स मूव आहे. याच्यामध्ये तुम्हाला बँक निफ्टी बाय करायची गरज नाही आहे, कारण की मार्केटमध्ये ना लोकं स्टॉप लॉस खाण्यासाठी मार्केट फ्लक्च्युएशन होत राहतं. सध्या तुम्हाला बँक निफ्टीमध्ये फक्त आणि फक्त सेलिंगचे ट्रेडच बघायचे आहेत, बाईंग ट्रेड अजिबात बघायचे नाहीत, कारण की बँक निफ्टी सेलिंग झोनमध्ये ते सप्लाय झोनमध्ये.
आता आपण बघूयात उद्या एक्झॅक्टली मार्केट कसं ट्रेड करू शकतो. उद्या बँक निफ्टीची पण एक्सपायरी आहे, त्याच्या आधी आपण निफ्टी बघूयात. बघा, उद्या मार्केटमध्ये डिसेंडिंग सी पी आर आहे. डिसेंडिंग सी पी आर म्हणजे नॉर्मली मार्केटमध्ये बेरिश व्ह्यू असतो, पण उद्या आपला व्ह्यू बेरिश नाही आहे, कारण की मार्केट तो सी पी आर आहे उद्याचा, तो सी पी आर एक्झॅक्टली सपोर्टवर आहे. बावीस हजार तीनशे साठचा जो सपोर्ट लेवल आहे त्या सपोर्टवरच सी पी आर उद्या तयार होतो आहे. त्याच्यामुळे उद्या आपला व्ह्यू बुलिशच असेल, उद्या आपला व्ह्यू सेलिंगचा नसेल. म्हणजे आपण सी पी आरच्या अगेन्स्टमध्ये उद्या ट्रेड घेतो आहे. त्याच्यासाठी उद्या सगळ्यात इम्पॉर्टंट लेवल असेल. बघा, ही लेवल आता इनव्हॅलिड झाली, आता ही लेवल फॉलो नका करू, तुम्हाला दुसऱ्या लेवल देतो. बावीस हजार दोनशे ऐंशी ते बावीस हजार दोनशे सत्तर ही जी लेवल आहे ही लेवल उद्या ॲज अ स्ट्रॉंग सपोर्ट म्हणून काम करेल. इथे जर उद्या तुम्हाला बाय करायला चान्स मिळाली तर इथे उद्या तुम्ही बाय करा बावीस हजार दोनशे सत्तर ते बावीस हजार दोनशे ऐंशी आणि टार्गेट बुक करा बावीस हजार तीनशे त्रेपन्न. ही जी आपली लेवल आहे ह्या लेवलला तुम्ही टार्गेट बुक करा. किंवा सपोज प्राईज ह्या लेवलला जर तुम्हाला कुठे मिळाली, म्हणजे सपोज प्राईज थोडंसं गॅप ओपन झाला, प्राईज इथे आली आणि इथे जर तुम्हाला थोडंसं बुलिश ॲक्शन दिसली किंवा मार्केटने बेस बनवला असं तुम्हाला वाटलं तर इथे तुम्ही बाय करा आणि प्रिव्हियस डे हायपर्यंत टार्गेट बुक करा. किंवा प्राईज इथे कुठे ओपन झाली ह्या लेवलला, इकडनं ह्या सपोर्ट झोनला आली, कारण की हा जो असेल बावीस हजार दोनशे सत्तर ते बावीस हजार दोनशे ऐंशी हा एक चांगला उद्यासाठी डिमांड झोन आहे, त्याच्यामुळे इथे तुम्ही बाय करा आणि सी पी आयपर्यंत टार्गेट बुक करा. सो उद्या तुम्हाला बाईंगसाठी दोन लेवल दिलेले आहेत. एक आहे बावीस हजार दोनशे तीनशे त्रेपन्न, इथे जर मार्केटमध्ये बेस तयार होताना तुम्हाला दिसला आणि सी पी आयचा ब्रेकआउट आला तर बाय करा प्रिव्हियस डे हायपर्यंत. आणि सगळ्यात तुमचा चांगला रिस्क रिवॉर्ड ट्रेड असेल हा बावीस हजार दोनशे सत्तर ते बावीस हजार दोनशे ऐंशी, इथे जर तुम्हाला जर मिळालं तर हा सगळ्यात चांगला ट्रेड तुमचा असेल, ज्याच्यामध्ये छोटासा स्टॉपलॉस बसेल आणि मोठं टार्गेट राहील. सपोज उद्या ह्या लेवलला कुठे जर प्राईस ओपन झाली म्हणजे प्रिव्हियस डे हाय वगैरेच्या आसपास, ओके, तर तुम्ही बाय ॲक्च्युली करू शकता, पण त्याच्यामध्ये ना तुमचा टार्गेट एकदम छोटा असेल, कारण की बावीस हजार चारशे साठ पासष्ट ही जी लेवल आहे ह्या लेवलमध्ये ना एक रेसिस्टन्स झोन आहे. सो त्याच्यामुळे इथे जर तुम्ही बाय केलं तर एकदम छोटासा तुम्हाला टार्गेट मिळेल, म्हणजे छोटीशी स्काल्पिंगसाठी तुम्ही ते ट्रेड घेऊ शकता, पण मोठा टार्गेट मिळणार नाही. शक्यतो हा ट्रेड अवॉइड जरी केला तरी पण चालू शकेल. हा जो ट्रेड आहे बावीस हजार दोनशे सत्तर ते बावीस हजार दोनशे ऐंशी हा बेस्ट ट्रेड अवेलेबल आहे. सेकंड बेस्ट ट्रेड हा राहील आणि हा ट्रेड फक्त छोट्याशा स्काल्पिंगसाठी राहील. आता आपण बघूयात बँक निफ्टीमध्ये उद्या आपण कसं ट्रेड घेतला पाहिजे. बघा, उद्या बँक निफ्टीमध्ये ॲसेंडिंग सी पी आर आहे. ॲसेंडिंग सी पी आर म्हणजे आपला उद्याचा व्ह्यू बुलिश असला पाहिजे. बँक निफ्टीमध्ये इकडे खाली सत्तेचाळीस हजार एकशे ब्याण्णव बेचाळीस हजार दोनशे छप्पन्न हा जो पूर्ण झोन आहे हा बघा, हा झोन हा झोन एक चांगला डिमांड झोन इथे तयार झाला आहे आज. त्याच्यानंतर हा जो सी पी आरचा झोन आहे हा पण चांगला सपोर्ट म्हणून मार्केटला काम करेल. प्रिव्हियस डे हाय थोडंसं रेसिस्टन्स म्हणून काम करेल आणि वरती एक मेजर रेसिस्टन्स ह्या लेवलला अवेलेबल आहे सत्तेचाळीस हजार नऊशे त्र्याण्णव, म्हणजे जवळजवळ फोर्टी एट थाउजंडचा हा जो रेसिस्टन्स आहे हा मेजर रेसिस्टन्स आहे. तर त्याच्यामुळे उद्या सपोज जर तुम्हाला मार्केट इथे ओपन होऊन थोडं गॅप डाऊन ओपन इथे जर मिळालं ह्या लेवलला तर इथे तुम्ही बाय करा सत्तेचाळीस हजार एकशे ब्याण्णव ते सत्तेचाळीस हजार दोनशे छप्पन्न ही लेवल आहे, ह्या लेवलला तुम्ही उद्या बाय करा बँक निफ्टी. सपोज तुम्हाला इथे सी पी आरच्या आसपास जर प्राईज मिळाली तर सी पी आरच्या आसपासला पण तुम्ही उद्या बँक निफ्टी बाय करू शकता प्रिव्हियस डे हायच्या लेवलपर्यंत. पण सपोज हा पूर्णच्या पूर्ण झोन आहे, हा पूर्णच्या पूर्ण झोन म्हणजे प्रिव्हियस डे हाय ते फोर्टी एट थाउजंड हा पूर्णच्या पूर्ण सप्लाय झोन असेल, इथे मात्र बँक निफ्टी याच्यात बाय नका करू. इन्स्टीड ह्या लेवलला जर तुम्हाला बँक निफ्टीमध्ये बेरिश ॲक्शन दिसली तर इथे तुम्ही बँक निफ्टी सेल करा आणि टार्गेट बुक करा सी पी आरपर्यंत. मी तुम्हाला परत एकदा सांगतो, हे बघा, बँक निफ्टी जर तुम्हाला ह्या लेवलला जर मिळाली म्हणजे सत्तेचाळीस हजार एकशे ब्याण्णव किंवा सत्तेचाळीस दोनशे पन्नास ह्या लेवलला जर तुम्हाला मिळाली तर इथे तुम्ही बँक निफ्टी बाय करा, हा सगळ्यात बेस्ट ट्रेड राहील. किंवा जर तुम्हाला बँक निफ्टी ह्या लेवलला जर मिळाली, इथे जर तुम्हाला बँक निफ्टीचा सपोर्ट जर तयार झाला इथे तुम्ही बाय करा प्रिव्हियस डे हायपर्यंत. पण इकडे हा जो पूर्णच्या पूर्ण झोन आहे म्हणजे आजचा previous day high to forty eight thousand हा जो पूर्णच्या पूर्ण झोन आहे हा सप्लाय झोन आहे, इथे बाय करू नका. इथे जर तुम्हाला बेरिश ॲक्शन दिसली तर इथे तुम्ही बँक निफ्टी सेल करा. इथे जर बँक निफ्टी तुम्ही सेल केली तर सी पी आरपर्यंत सेल करा. इथे जर बँक निफ्टी बाय केली तर सी पी आरपर्यंत बाय करा. सो उद्या तुम्हाला बँक निफ्टी बाईंग आणि सेलिंग दोघांसाठी अवेलेबल आहे. डिपेंड उद्याची प्राइस ॲक्शन कशी असते. आणि निफ्टी ही फक्त बाईंगसाठीच अवेलेबल आहे आणि निफ्टीचे लेवल्स तुम्हाला बाईंगच्या दिलेल्या आहेत. मित्रांनो, तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुम्हाला जर नवीन काय पाहिजे असेल तर तुम्ही कमेंट करा, आम्ही त्याच्यावर व्हिडिओ बनवू. Thank you.